नमस्कार, जय श्रीराम. मी Kundan joshi आपले या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदीच असणार, आनंदीच राहावं. तर देवाला मी अशी प्रार्थना करतो की माझ्या जशा इच्छा त्यांनी पूर्ण केल्या तशा आपल्या देखील इच्छा भगवंताने पूर्ण कराव्या आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, भीती हा शब्द जरी ऐकला तरी आपल्याला खूप घाबरायला होतं. तर जीवनामध्ये दैनंदिन अशा कार्यकाळात आपल्याला प्रत्येक गोष्टीची भीती ही वाटत असते. म्हणजेच विद्यार्थ्यांना शिक्षणाची, अभ्यासाची, स्टेजवर जाण्याची, तसेच आपल्या जीवनात अंधाराची, पाण्याची, उंचावरून पाहण्याची असे अनेक प्रकारच्या भीती आपल्याला या वाटत असतात, जाणवत असतात. खरं बघायला गेलं तर या ब्रह्मांडामध्ये, सुंदर अशा जीवनामध्ये भीती हे काहीच नाही, हे आपल्या मनाने बनवलेलं एक गोष्ट आहे. बाहेरच्या जगात भीती वगैरे असं काहीच नाही. काही वाईट प्रसंग घडले आणि ते आपले पाहण्यात आले की आपण आपलं स्वतःला त्याच्याशी रिलेट करतो, जोडतो, जेणेकरून आपल्या मनामध्ये ही भीती ही घर करून राहत असते. तर या भीतीला आपण जेव्हा घालवतो तेव्हा आपण नक्कीच आनंदाने, सुखाने, समाधानाने आणि भरभराटीने जीवन हे जगत असतो. मग या भीतीला घालवायचं कसं हे आपल्याला आजपर्यंत समजलेलंच नाहीये. फक्त या भीतीमुळे आपण दैनंदिन जीवनात मागे पडत चाललो आहे. आपण काही गोष्ट करायला सुरुवात केली की आपल्याला टेन्शन असतं की चार लोक काय म्हणतील, मी हे वागलं, बोललं किंवा या कामाला सुरुवात केली तर ते चार लोक काय म्हणतील. ते चार लोक कोण आहे ते अजून पण मला सापडलेले नाही. तुम्हाला सापडले तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. पण हे जे भीती आहे त्यामुळे आपण सर्व मागे पडत चाललो आहोत. तर ही भीती घालवायची कशी, यासाठी मी आपल्याला अत्यंत सोपा असा महत्त्वाचा उपाय घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तेव्हा आपल्याला समजेल की भीती ही नेमकी कशी आणि सोप्या पद्धतीने घालवायची ते. तर आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला ज्या ज्या गोष्टींची भीती वाटते ते एक पेपर घ्यायचा आहे आणि त्यावर पेनाने आपल्याला जी भीती वाटते ती डिटेलमध्ये लिहायची आहे. उदाहरणार्थ, आपल्याला जर अंधाराची भीती वाटत असेल तर मला अंधाराची भीती आता वाटत नाही, माझी अंधाराची भीती गेलेली आहे आणि मी सकारात्मक जीवनाकडे वाटचाल करतो आहे किंवा करते आहे असे आपण लिहावे. तसेच याच्याशी रिलेटेड असंख्य अशा ज्या ज्या गोष्टींची आपल्याला भीती वाटत असेल ते आपण त्या पेपरवर लिहून काढायचं आहे आणि तो पेपर जाळून त्याची जी राख आहे ती आपल्या घरातील टॉयलेटमध्ये टाकायची आहे आणि फ्लश करायचं आहे.
जसं आपण ते फ्लश करणार तसं आपल्या जीवनातील सर्व भीती, नकारात्मकता, नकारात्मक विचार हे फ्लश होऊन जाणार आणि आपण सुखी अशा जीवनाकडे वाटचाल करणार आहोत. मग हा उपाय करायचा कधी? तर दर शनिवारी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपली भीती ही निघून जाईल. तुम्हाला 1.5 ते 2 महिने हे तुम्ही उपाय करणार तर तुम्हाला नक्कीच तुमच्यातले बदल हे जाणवायला सुरुवात होणार आहे. सर्व भीती तुमची निघालेली असेल आणि तुम्ही आत्मविश्वासाने, आनंदाने, सुखाने जीवन जगायला सुरुवात केलेली असेल. मित्रांनो, हा उपाय नित्यनियमाने करा आणि मला कमेंटमध्ये तुम्हाला काय फरक वाटला, जाणवला ते सांगा. आणि यानंतर हा उपाय केल्यानंतर आपण आपल्या रूममध्ये आल्यानंतर आपल्याला जे काही वाटत असेल आनंदाने, म्हणजे आपल्याला म्युझिक लावून ऐकावं असं वाटत असेल तर आपण म्युझिक लावून ऐकावं. आपल्याला डान्स करावा असं वाटत असेल तर आपण आनंदाने डान्स करावा. ओरडावं असं वाटत असेल तर आनंदाने हॅपीली ओरडायचं आहे. हे तुम्ही जेव्हा करणार, स्वतःचा स्वतःसाठी वेळ देणार, तेव्हा ही भीती जाऊन आपण यशस्वी जीवनाकडे नक्की वाटचाल करणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय श्रीराम, हर हर महादेव लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद. Kundan Joshi, Lakshmi Vastu.